छोटे उस्ताद सुद्धा आपल्या समोर आहे.
मला खूपच म्हणजे मी खूप आनंदी आहे की या सर्व माझ्या आणि आमच्या छोट्या उस्तादांना vitthalaचं दर्शन लाभलेलं आहे आणि vitthalaचा आशीर्वाद घेऊन ही मंडळी पुढे जात आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला सुद्धा तो आशीर्वाद मिळतोय. त्याचं श्रेय, पहिलं श्रेय या छोट्या उस्तादांना जातं, कारण लहान मूल हे परमेश्वराच्या अधिक जवळ असतं, कारण ते निरागस असतं. तर त्यामुळे thank you very much छोटे उस्ताद, तुमच्यामुळे आम्हाला इथे येता आलं. आता दर्शन पण घेणार आहोत आणि हा आशीर्वाद तुम्हाला अजून जास्त मिळो अशी प्रार्थना सुद्धा करणार.
आदर्श सर, तुम्ही काय सांगाल? पर्व तिसरं आणि आधी सुद्धा दोन जे पर्व आपले झाले, सुंदर असे कलाकार आपल्याला मिळाले जे खूप छान छान गाणी गातात आणि आज तीच तेच छोटे उस्ताद एक नव्या रूपाने आपल्या समोर आलेले आहेत. कोण नावाजलेले कलाकार सुद्धा झालेले आहेत. तर आता हे छोटे उस्ताद तुमच्या समोर आहेत, काय सांगशील?
मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरं येत्या तेरा तारखेपासून घराघरात महाराष्ट्राच्या येणार आहे. दोन पर्वांना खूप तुम्ही मनापासून प्रेम दिलं, पूर्ण महाराष्ट्राने, जिथे जिथे मराठी माणूस आहे त्याने. ते जे छोटे उस्ताद होते ते आजही दोन्ही पर्वांमध्ये ते आजही माझ्यासोबत माझ्या कार्यक्रमांमध्ये गाणी गात असतात. काही मुलं आहेत, काही मोठी झाली, काही कोणाचा तरी दादा मी नववीत आहे, आता हे खूप सिरियस वर्ष आहे, त्यामुळे थोडं कुठे ना कुठे येत नाहीये. पण काही स्पर्धक जे होते ते आजही आमच्या फार जवळ आहेत आणि या तिसऱ्या पर्वातही मला तसेच उत्तम उत्तम गाणारे स्पर्धक मिळाले आणि महाराष्ट्राला आम्ही ते स्पर्धक तुमच्या समोर घेऊन येतोय. तर याचा फार आनंद आहे की तिसऱ्या पर्वातही उत्तम सिंगर, उत्तम गायक, ही उत्तम हे छोटे छोटे उत्तम छोटे उस्ताद आम्हाला मिळाले. तर महाराष्ट्र तुमच्यावर खूप प्रेम करू हीच आम्ही प्रार्थना आज करणार आहोत. All the best.
धन्यवाद. क्या बात आहे, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या लाडक्या परीक्षकांसाठी. यानंतर मी विनंती करेन की आपण दर्शनासाठी प्रस्थान करायचंय.
तेच मी तुला आता विचारणार होतो, त्याची परवानगी आम्हाला मिळाली तर आम्ही जाऊन आधी दर्शन
नक्की सगळ्यांच्या आशीर्वाद रूपी टाळ्या जोरदार वाजल्या पाहिजेत मंडळी, जोरदार.
धन्यवाद म्हात्रे सर, दिघे सर. यानंतर सर मी तुम्हा दोघांना विनंती करेन की आपण या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचंय. मी पुन्हा एकदा यशोदीपला या मंचावर आमंत्रित करेन की एक गाणं, एक भक्तिगीत आपण पुन्हा एकदा ऐकूया यशोदीपच्या माध्यमातून. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपला छोटे उस्ताद या यशदीपसाठी.